नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज एटीन चे विशेष समाचार पत्र. मी श्वेता बेरड. भोरमधील चौपाटी परिसरात पान शॉपला लागलेल्या आगीत पान शॉप जळून खाक. आमचे प्रतिनिधी किरण अंबिके यांनी दिलेल्या माहितीनुसार भोर शहरातील भोर मांढरादेवी मार्गावर असणाऱ्या चौपाटी परिसरात असणाऱ्या नवलाई पान शॉपला अचानक लागलेल्या आगीत भोरमधील गोकवाडी येथील बांदल यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. यावेळी ताबडतोब या ठिकाणी भोर नगरपालिकेचा अग्निशामक बंब घटनास्थळी पोहोचल्याने आग आटोक्यात आणण्यात यशस्वी झाले आहे. वळूयात पुढील बातमी. खराडी बायपासवर दोन मार्च रोजी मध्यरात्री सुमारे दीड वाजता झेरोलिप कंपनीच्या एका इलेक्ट्रिक कारचा भीषण अपघात झाला. ही कार अतिशय वेगाने चालवली जात असताना थेट डिव्हायडरला धडक. आमचे प्रतिनिधी भास्कर गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात कारमधील ड्रायव्हर तिथून पळून गेल्याचे दिसून आले. अपघातग्रस्त कारचा आतमधून मद्यपान केलेल्याचे ग्लास आढळून आले असून ड्रायव्हरने मद्यपान करून कार चालवल्याची शक्यता वर्तवली जात आहे. असेच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.